नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीचा फटका सर्व शेतकऱ्यांना बसलेला आहे. सरकारने बचत कार्य सुरू केलेलं आहे. प्रति हेक्टरी किती रक्कम येणार आहे हे पण आता आपण बघितले आहे. यानंतर आता ह्या बचाव कार्य झाल्यानंतर आता जी काय सोयाबीन उरलेली आहे या सोयाबीनला सहा हजार रुपयाचा बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. आपण गेल्या काही दिवसापासून बघितलं असेल चाळीस पंचेचाळीस रुपयाची सोयाबीन होती, आता ही सोयाबीन पंचेचाळीस पन्नास रुपयाच्या घरात आलेली आहे. काल परवा आपण जर बघितले तर लातूर असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर रिसोड असेल, या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सोयाबीन गेलेली आहे. आता ही सोयाबीन दहा तारखेनंतर बारा बारा तारखेपर्यंत सहा हजार रुपये प्रति क्विंटल होणार का हे बघणं गरजेचं आहे. आणि हे जर होत असेल तर का होत आहे हे पण आपण बघायला पाहिजे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्रातील जवळजवळ साठ ते सत्तर टक्के सोयाबीन ही पाण्याखाली गेलेली आहे. अशातच आता पाण्याखाली गेलेले सोयाबीन असेल, पहिल्यांदा पेरा कमी झालेला आहे. या दोघांचा एकंदरीत विचार जर केला तर आता सोयाबीनला पाहिजे तसा बाजारभाव मिळणार का, कारण थोडक्यात शेतकऱ्यांची सोयाबीन आता उरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी इतकी प्रचंड झालेली आहे. यामध्ये अहिल्यानगर असेल, लातूर असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, जे जे मुख्य सोयाबीन उत्पादक शहर आहे इथं इतका प्रमाणात पाऊस झालेला आहे की आता यातून शेतकऱ्यांना सावरणे मुश्किल झालेलं आहे. सत्तर टक्के पिकाचं पूर्णतः नुकसान झालं आहे. आता एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये उरलेल्या सोयाबीनला सुद्धा बाजार मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, जून असेल, जुलै असेल, चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव स्थिर होते. परंतु आता सोयाबीन बाजारभाव थोडेसे वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बघा सतरा लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव कितपर्यंत वाढणार हे बघणं गरजेचं आहे. जर साठ रुपयाचा बाजारभाव आता उरलेल्या सोयाबीनला मिळाला तरच मागच्या जे काही नुकसानीचं भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे, अन्यथा सोयाबीन पिकाकडे शेतकरी दुर्लक्ष करणार आहे. महाराष्ट्रात आता येत्या काही दिवसामध्ये सर्व पिकांचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल. परंतु आता आपण अजूनही बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक येणं गरजेचं आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेरून जर मागणी आली तरच सोयाबीनचे बाजारभाव वाढू शकतात. सध्या दोन ते तीन कारणं सर्वात महत्त्वाची आहे. बाजारामध्ये जे काय मागणी पुरवठ्याचं गणित असेल, आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी असेल, दुसरं खाद्यतेलांचे बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे. कारण का सणांचा सीझन चालू झाला आहे, दिवाळीचा महिना आता चालू झाला आहे. ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, सोयाबीन आपल्याला सहा हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये पाच हजारचा टप्पा पार केलेला आहे. सहा हजारपर्यंत सोयाबीन कधी जाणार तर दहा तारखेनंतर मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभाव रोजच्या रोज चॅनलवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन या वर्षी शेतकऱ्यांना जे उरलेल्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे ही मोठ्या प्रमाणात पैसे मिळवून देऊ शकते, कारण का सोयाबीन पन्नास ते साठ रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. तसेच इतर महत्त्वाचे अपडेटसुद्धा एका क्लिकवरती आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन येत असतो. परंतु आता आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार जर करता तर ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये दहा टक्के पेरा ऑलरेडी कमी होता, त्यात पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे, म्हणजे साठ टक्के सोयाबीन खराब झालेलं आहे. उरलेल्या चाळीस टक्के सोयाबीनला वीस ते तीस टक्केसुद्धा बाजारभाव जर वाढले तर साठ सत्तर रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. आपल्याला हा अंदाज कसा वाटतो कमेंट करून कळवा. सोयाबीनच्या बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.